जैन धर्मामध्ये प्राणी आणि निसर्गांबद्दल असलेलं प्रेम हा केवळ भावनिक दृष्टिकोन नाहीये, तर हे त्यांच्या तत्वज्ञानाचा एक मूलभूत भाग आहे. जैन धर्मानुसार प्रत्येक प्राणी, कीटक, पक्षी किंवा सजीव प्राणी, अगदी सूक्ष्म जीवांनाही आत्मा असतो आणि त्याला दुखावणं अथवा नाश करणं अत्यंत अहिंसक दृष्टिकोनातून टाळलं जातं. अहिंसा हा जैन धर्माचा मुख्य स्तंभ असून तो फक्त मानवांवर नाही, तर पृथ्वीवरील सर्व प्राण्यांवर लागू होतो. या तत्वज्ञानातून जैन धर्म जीवनातील प्रत्येक कृती जबाबदारी, संवेदनशीलता आणि नैतिकता अंगीकारण्यास शिकवतो. प्राणी आणि निसर्गाचं रक्षण करणं ही जैन जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे, ज्यामुळं पर्यावरणीय संतुलन राखणं शक्य होतं. जैन धर्मातील शाकाहार आणि अहिंसा या मूल्यांचा पर्यावरणीय दृष्टिकोनही फार महत्वाचा आहे. मांसाहार टाळल्यामुळं प्राण्यांचं जीवन वाचतं, तसेच जगातील संसाधनांचा संतुलित वापर होतो. मांस उत्पादनामुळे होणारा जल, माती व हवा यांचा प्रदूषणाचा प्रभाव आणि जंगलतोड ही समस्या टाळता येते. अहिंसा फक्त प्राण्यांवरच नाहीये, तर मानवी जीवनशैलीवरही लागू होते. जसं की संयम, फळभाजी खाणं, पाणी व ऊर्जा वाचवणं, नैतिक जीवन पद्धती अंगीकारणं या सर्व गोष्टी पर्यावरण रक्षणासाठी महत्वाच्या ठरतात आणि जैन धर्म त्यामध्ये अनुयायांना मार्गदर्शन करतो. यामुळे जैन धर्म केवळ धार्मिक किंवा नैतिक तत्वज्ञान नाही, तर पर्यावरण रक्षणासाठी एक प्रभावी संदेशही देतं. जैन अनुयायी आपली जीवनशैली अहिंसेवर आधारित ठेवून संयम, साधुता आणि शाकाहार पाळून निसर्गाचं रक्षण करू शकतात. आजच्या काळात जेव्हा प्रदूषण, जंगलतोड आणि प्राण्यांच्या जीवनावर धोका वाढलाय, अशा तत्वज्ञानाचा संदेश अत्यंत उपयुक्त ठरतोय. जैन धर्म आपल्याला शिकवतो की मानव आणि निसर्ग यामध्ये संतुलन राखणं आवश्यक आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या कर्मातून पृथ्वीला सुरक्षित ठेवणं शक्य आहे.